गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा चा कर्य दिव्या पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवान कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची से सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय कर काय गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी साखे रोड पंढरपूर पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनल वर पीव्हीआर म्हणजे पंधरी वार्ताया न्यूज ला सबस्क्राइब करा आणि शेजारी बेल आयकॉन वर क्लिक करा

धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह जिल्ह्यातील अनेक मोहिते पाटील समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या प्रवेशाने सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या राजकारणावर मोठे वर्चस्व असलेले मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या नेतृत्वात पुन्हा जिल्ह्याच्या राजकारणाची सूत्रे हाती घेणार आणि पुन्हा पूर्वीचा दबदबा निर्माण करणार असा विश्वास मोहिते पाटील समर्थक व्यक्त करू लागलेत काल शिवरत्न बंगलावर या पक्ष प्रवेश नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते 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 पाटील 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 परिवारातील आमदार सर्व सदस्य आवर्जून उपस्थित होते तर या प्रवेश सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी शिवरत्न बंगलावर सोलापूर जिल्ह्यातील मोहिते पाटील समर्थक व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्यातील विविध नेते पदाधिकारी व मोहिते पाटील समर्थक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना प्रथम अभिवादन करतो राज्याचे नेते आमचे ने मार्गदर्शक माजी उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे सत्तासाठी मोजे पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार साहेब पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे मार्गदर्शक धुर नेते जयंत पाटील साहेब किंग मेकर प्रदेशाध्यक्ष नारायण व आपण सर्वजण एकत्र आलो ते भोजे पाटील साहेब विचार मंचावरती उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ वडील नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष आणि जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी समोर बसलेले सर्व वडील ज्येष्ठ तरुण सहकारी मायमाऊली पत्रकार बनून गेल्या चाळीस दिवसापूर्वी सांगोल्याला गणपतराव देशमुख साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाला त्या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब जयंत पाटील साहेब त्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो आणि त्या दिवशी चांगोल्याचा कार्यक्रम संपून दादांना भेटण्यासाठी माझ्या पवार साहेब शिवरत्न बंगल्यावरती आले होते आणि मी समोरच होतो त्या दिवशी आठ मध्ये असताना लक्षात आलं की नेमकी सर्जिकल स्ट्राईक कशी असती <laughs> आणि मी सगळ्याला वाटायचं की काय होणार कसं होणार पण त्या दिवशी सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि त्याचा आज त्या ठिकाणी सत्यामध्ये रूपांतर होत आहे त्या ठिकाणी पवारसाहेब आणि विजय दादांची भेट कित्येक वर्षाला झाली पवारसाहेबांना त्या ठिकाणी शिरोडकर बंगल्यावरती आल्यानंतर जे दादांच्या चेहऱ्यावर असणारे भाव होते मोठे पाटील कुटुंबाच्या चेहऱ्यावर असणारे भाव होते ते खऱ्या अर्थानं बघण्याचं नशीब माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालं होतं आणि त्या दिवशी लक्षात आलं होतं राजकारणात पुढे कसं वागायचं आणि त्याचा एक झाला त्या दिवशी साहेबांच्या आणि मोठे बाई घराण्याकडून त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला मिळाला होता आजची परिस्थिती आपण बघतोय कि त्या ठिकाणी या देशामध्ये आज शेतकरी विरुद्ध धोरण त्या ठिकाणी स्वीकारली गेली त्यामुळं आज आमचा कांदा त्या ठिकाणी त्या ठिकाणी बंद झाल्यामुळं कांद्याची आवज टाकायची दुधाचा चौतीस रुपयाचा भाव जीआर काढून पाच रुपयाचं अनुदान देणार घ्यायला मिळालं का आज त्या ठिकाणी दुधाला पंचवीस चौस रुपये भाव आहे आज त्या ठिकाणी दुधाला त्या ठिकाणी भाव दिला जात नाही आज एका शेअर लिटर त्या ठिकाणी एक लिटर आणि त्याचा जर विचार केला चौतीस वाजला चौवीस रुपये आठ रुपये लिटरला Видите, люди, все сайты в порядке. आणि तीनशे पासष्ट दिवसाचा विषय अठ्ठावन्न हजार रुपये आज आपल्याला त्या ठिकाणी अठ्ठावन्न हजार रुपये हे सरकार काढून घेतलंय आणि सहा हजार दोन साठ हजार करावा लागणार आहे निर्यात बंद केली आहे त्या ठिकाणी सोयाबीनचा विषय असेल कपाशीचा विषय असेल मालाचा भाव सगळ्या त्या ठिकाणी आज अडचणी शेतकरी अडचणीत आलोय त्या सरकारचं धोरण मात्र फक्त रस्ते आणि वेगळ्या गोष्टी परंतु त्या बाजूला आपण एकदा

राहू शकत नाही हे आज त्या ठिकाणी मला पण जाणवत होत आज लोकसभेच्या निमित्तानं आज पंढरपूर तालुक्यातली मारा मतदारसंघातली बेचाळीस गावं आणि सांगोला मतदारसंघातली पंधरा गावं असे अठ्ठावन गावं त्या ठिकाणी पाटील साहेब आमची या पंढरपूर तालुक्यातली या मतदारसंघात आहे आज मर्यादित दौरा केला या तालुक्यातल्या अठ्ठावन गावामध्ये त्या ठिकाणी सत्तर टक्के त्या ठिकाणी लोकांचं तुतारीवरती प्रेम आहे आज त्या ठिकाणी उमेदवार कोण आहे

आज गंभीर झालाय आज चौऱ्याण्णव पाणी हे ऑक्टोबर महिन्यामध्ये धामणामध्ये होत तीन पाया त्या ठिकाणी नदीला सोड्या पाच पंधरा सोडल्या ला सोड्या टीएमसी दोन गेल्या दोन, दोन चार सी आज पंधरा आणि बारा सत्तावीस आणि चार एकतीस टी आज पीएमसी पाणी हे बसी होऊन झालं आणि मग पाणी गेले एकोणचाळीस टीएमसी धरणात लाख पाणी होत चौऱ्याण्णव टीएमसी आज पाणी नाही म्हणून

तर त्या ठिकाणी काही होऊ शकतं त्यामुळे मतदान केंद्रावरती मतदान घेऊन मतदान करण्याची जबाबदारी मात्र आपल्याला घेवणार आहे नाहीतर आपल्या बाईट्रे भाड्याच्या सोशल मीडियावर लय आहे म्हणून आपल्याला चालणार नाही आपल्याला मुलींचे राष्ट्रीय भूत एजन्डातील विरय येणार नाही त्या ठिकाणी सगळ्याची निवडी करू आपल्याला मतदान केंद्रावरती मतदान हे सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त तुम्हाला आपण जे स्वप्न बघतोय की देशात किंवा राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतांना निवडून यायचंय त्याच्यासाठी मताची टक्केवारी आपल्याला वाढवा लागणार आहे आणि इथे आलेले सगळे मोठ्या पाठी प्रेमी राष्ट्रवादी काँग्रेस पवारसाहेबांवर प्रेम करणारे सर्वजण आहात परंतु इथून घरी जात असताना आपण सगळ्यांनी एकच लक्ष ठेवायचं आज आपल्यासाठी चाळीस पन्नास वर्ष मोही कुटुंब काम करत आहे त्याच मूल्य उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि उद्याच्या वीस पंचवीस दिवसामध्ये घराघरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे निश्चित हवाय आणि म्हणून मत प्रतिक्रिया असं न करता प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी जाऊन यंत्रणा राहू पाहिजे कारण समोरच्या ज्या ठिकाणी जर विचार केला समोरच्या बाजूला सगळे आमदार आहेत सत्ता केंद्र आहे त्यांच्यावर साखर कारखाने आहेत आपल्याकडे पण आहेत परंतु त्यांचा प्रत्येक माणूस त्या ठिकाणी गावागावात पोहोचून आणि त्या ठिकाणी भूमिका घेतोय उद्या सगळ्यांना सांगावं लागणार आहे की म्हणजे पाटलावरती तिथे आंतरवेळी सराटीवरती राजकारण करणाऱ्याचा जसा की नेमणाऱ्याचा देखील आम्हाला निषेध करायचा आहे

जयशील भाई या ठिकाणी पक्षात आल्यामुळं झाल्यासारखं वाटायला उद्या त्या ठिकाणी मोठे पाठी परिवार त्यांचं प्रेम करणारे सर्वजण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे त्या ठिकाणी आपण एकमेकाला साथ देऊया उद्याच्या काळामध्ये आपल्याला